पती-पत्नीसह दोन मुलांच्या सामूहिक आत्महत्येने देवळा तालुका हादरला. नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील फुले माळीवाडा मध्ये पती-पत्नीसह दोन मुलांनी रविवारी तीस नोव्हेंबर रोजी सामूहिक आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली असून या कुटुंबाने नेमकी का आत्महत्या केली असावी याबाबतचे कारण अस्पष्ट आहे. देवळा तालुक्यातील फुले माळीवाडा येथे राहणारे गोविंद बाळू शेवाळे वय वर्ष चाळीस, त्यांची पत्नी कोमल गोविंद शेवाळे वय पस्तीस वर्ष, मुलगी खुशी गोविंद शेवाळे वय आठ वर्ष आणि दोन वर्षाचा मुलगा श्याम गोविंद शेवाळे यांचे घरात मृतदेह आढळून आले. गोविंद शेळके यांनी दोरीने फाशी घेऊन आत्महत्या केली आहे तर पत्नी, मुलगी, मुलगा यांचा मृतदेह झोपलेल्या अवस्थेतच आढळून आले आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व कर्मचारी वर्गाने घटनास्थळी धाव घेतली. अधिकच्या तपासासाठी नाशिक येथील विभागीय फॉरेन्सिक टीम देखील उपस्थित होती. शेवाळे कुटुंबाने सामूहिक आत्महत्येचा टोकाचा निर्णय का घेतला याबाबत अद्याप कारण समोर आले नाही. परिसरातून या घटनेबाबत हळहळ व दुःख व्यक्त होत आहे. दरम्यान जिल्ह्यातील याच आठवड्यातील ही सामूहिक आत्महत्येची दुसरी घटना आहे. चांदवड तालुक्यातील दिघवद ग्रामपंचायत कर्मचाऱ्यानेही आपल्या दोन मुलांसह विहिरीत उडी मारून सामूहिक आत्महत्या केली होती. Niphad Times News च्या वतीने नम्र आवाहन करण्यात येते की आपल्यावर आर्थिक संकट, कौटुंबिक कलह निर्माण झाला असेल, पती पत्नीमधील भांडण असेल, कामधंदा नसेल, कर्ज झाले असेल किंवा इतर कुठलेही कारण असू द्या, या सर्वांवर आत्महत्या हाच पर्याय आहे ही भावना अतिशय चुकीची आहे. वैफल्यग्रस्त अवस्थेत नातेवाईक, मित्रमंडळी यांच्याशी आपण एकदा त्या संकटाबाबत चर्चा करून बघा, मार्गही निघू शकतो. हे जीवन, हे आयुष्य एकदाच आहे, पुन्हा जन्म नाही. त्यामुळे माणूस म्हणून आयुष्य जगताना स्वतःला कणखर बनवण्यासाठीचा प्रयत्न करा. आत्महत्यासारखा टोकाचा निर्णय घेऊन सगळेच प्रश्न सुटतात असे नाही. उलट आत्महत्या करून आपण एक गंभीर गुन्हाच करत असतो. त्यातच अशा प्रकारे आपल्या बालगोपाळांना बरोबर घेऊन आपण त्यांचा देखील खून करून त्यांचा आजीवन अपराधी होतो. त्यामुळे संकट कोणतेही असू द्या, कितीही मोठे असू द्या, एकदा आपल्या जवळच्या मित्राशी किंवा एखाद्या नातेवाईकाशी बोलून चर्चा करून सोडवण्याचा प्रयत्न करा, नक्कीच मार्ग सापडेल.